पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एकोणऐंशीव्या भारतीय स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील केशोरी पोलीस स्टेशन या ठिकाणी स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. केशोरी येथील पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक मंगेश काळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून ध्वजाला मानवंदना देण्यात आली. तसेच पोलीस स्टेशनच्या वतीनं अंमली पदार्थ, तंबाखू, गुटखा, सिगारेट आणि ई सिगारेट याविषयी पोलीस निरीक्षक मंगेश काळे यांनी उपस्थितांना सामूहिक शपथ दिली. यावेळी ध्वजारोहण कार्यक्रमाला पंचायत समिती सदस्य घनश्याम धामट, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष हरिराम पेशणे, घनश्याम शेंडे, दादाजी समरीत यांसह पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी, गावातील नागरिक उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.